तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास 28 जानेवारी 2025 वार मंगळवार लोहा बैल बाजारला घेऊन आलो. बघून घ्या, या ठिकाणी बाजार भरपूर प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो. हा रोडच्या अलीकडचा बाजार आहे. आज रोडच्या पलीकडे सुद्धा काही दावणी लागलेल्या आहेत. पलीकडून सुद्धा जनावर बांधल्या गेलेले आहेत शेतामध्ये. बघून घ्या. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या बाजारचे लाईव्ह बाजार भाव. जोडी?
माळाकोळीची.
माळा कोळीचे. बघून घ्या, तांबड्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला कशी आहात?
हे दोन आहे, ती आदत आहे.
अलीकडा दोन आहे, पलीकडा आदत आहे. कामाला सगळे लावले?
लावलेले.
बरं बरं, बघून घ्या, काळ्या बांड्या म्हणजे तांबड्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. कामाची खात्री झाली. दोन्ही बाजून बघून घ्या. दादा, काय किंमत ठेवली? 1,40,000 म्हणाल्या. कामाला कोणा कोणा लावले?
अवताला सोळा टोटल लावले, नांगराला, वखराला
नांगर, वखर, बैलगाडी, हो, कोण्या कामाला चांगले चालतात. माऱ्या, बशा, घुऱ्या, झुल्या.
आपला बटा सगळा.
सगळा आपला बट्टा. मोबाईल नंबर सांगा.
9096.
9096.
57.
57.
6019.
6019. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो.
हा, जमून देसाल?
हो.
सोडून दाखिता काय? सोड. इकडे घ्या वरी, तिकडे वडी घ्या, वरी वरी पुढे घ्या. बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारख्या मापात हात. मागच्या समोरच्या पायाला बघून घ्या मित्रांनो. जरा लहान मोठा आहे का दादा? थोडं 4 बोट फरक आहे लहान मोठ्यामध्ये, तांबड्या पांढऱ्या कलरमध्ये. कुठला होय गोरा?
गोरा नागरजामचा.
नागरजान. काय किंमत ठेवली? किंमत 65,000. दाताला आदत. कामाला पेटीला कोण्या? बरं बरं. शिंग कधी केलेत? बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचा गोरा आहे. 65,000. किंमत जरा जास्त व्हायली काय की? किंमत जास्त व्हायली काय की जरा 65,000?
मागलं त्याला कमी.
बरं, कमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
762078.
762078.
6532.
6532. असं समोर चल वापर त्याला. कुठलाही बटन नसलेलं वासरू आहे. पुट्ट्या बिट्ट्याला चांगला आहे मित्रांनो, बघून घ्या. नागरजन म्हणल्या काय? कुठे येते? समोरच्या पाठीमागच्या पायाला बघून घ्या जरा. बर, कोणता कलर होईल? पिवळा होईल काय याचा? हा शेंगाला रंगाला चांगला आहे, पिवळ्या कलरमध्ये येते मित्रांनो.
कुठला होय गोरा?
गोरा नागरजामचा.
नागरजान. काय किंमत ठेवली? किंमत 65,000. दाताला आदत. कामाला पेटीला कोण्या?
कशाला लावून देऊ.
बरं बरं. शिंग कधी केलेत?
परवा केली.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचा गोरा आहे. 65,000. किंमत जरा जास्त व्हायली काय की? किंमत जास्त व्हायली काय की जरा 65,000?
मागलं त्याला कमी करू.
बरं, कमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
762078.
762078.
6532.
6532. असं समोर चल वापर त्याला.
पुढे या की पुढे या.
कुठलाही बटन नसलेलं वासरू आहे, पुट्ट्या बिट्याला चांगला आहे मित्रांनो, बघून घ्या. नागरजन म्हणल्या काय?
नागरजाम, नागरजाम.
कुठे येते? समोरच्या पाठीमागच्या पायाला बघून घ्या जरा. बर, कोणता कलर होईल? पिवळा होईल काय याचा? हा शेंगाला रंगाला चांगला आहे, पिवळ्या कलर मध्ये येते मित्रांनो. नाही गावचे होत? पोपरी कुठे? पोखरी. हा, पोकर भोशी पोखरी. बघा, ढगे पिंपळगावच्या बाजूला असलेल्या लोहा तालुक्यातल्या पोखरीच्या आत मित्रांनो. कलरला पिवळ्या कलर मध्ये. दाताला कशा आता?
हे दोन दात आहे, ते आदत आहे.
एक दोन दात, एकदा आदत. शिंग कधी केलेत? कामाला कोण्या कोण्या धरले?
सगळ्या कामाला, सगळ्या कामाला.
कोण्या कामाला सगळं? माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री.
गॅरंटी, सगळी गॅरंटी, फुल गॅरंटी.
बरं बरं. गॅरंटी देणार लय माणसात बाया बैलाची. हा,
नाही पैसे ठेवूत की तस का होय हो.
पैसे पैसे ठेवून खात्री देणार.
हा, हकीकतची गॅरंटी येईल हो.
सोडून दाखी सोडा. चलो यायला.
फुल गॅरंटी आहे, शेतकऱ्या घरावरला माल आहे. हा, हुडकीत गेलं तर भेटणार की.
खात्री असल्यावर खात्रीच आहे आमचे माणसं, बघून घ्या.
दमान दादा, दमान दादा, बघ द्या, बघ द्या, दमान बघ द्या.
चांगले हात, त्याला काय बघायचं वासराला. काय किंमत ठेवली?
एकदा एकदा
हिशोबात सांगा जरा.
घेणार असल्या आल्यावर दूध की हिशोबानं.
आल्यावर देता. हा, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा, टाका युट्यूबला. 9356.
9356.
770527.
7705.
27.
27. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देसाल की? हा, नक्की?
हो, नक्की.
एकदा काय म्हणू नका, 90च्या भोवताल देऊन टाका.
हे बघू की आल्यावर काय काय, हा, बघू.
हा हा. कुठली वेळ जोडी? दाताला बघून घ्या मित्रांनो, हे पिवळ्या तांबड्या कलर मध्ये दाताला सहा सहा दाता असलेल्या आहेत. हे चट्टे काय पडले ते? हा पडतात, पाण्यात टाक पडतात. पुढं पुढे बघून घ्या मित्रांनो. <clears throat> रंगाला एक पिवळा आहे, एक तांबडा आहे, पण भाशिंगाला शिंगाला उंचीला सारख्यात पुट्यामध्ये मजबूत असलेला. वडाक पुढे चलवा द्यायला.
एकदम मोठ्या मापामध्ये जम्बो जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. डौलदार बैल हात. काय किंमत ठेवली आहे? 2,70,000 रुपये सांगायला. आजच्या बाजारचं विशेष आकर्षण असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दोन्ही सहा सहा दात हात. बर. दमन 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 दमन, उभं करते, उभं करते. किंमत जरा जास्त व्हायली का मग? बर, देताल जमून की? हा, मोबाईल नंबर सांगा.
9284
9284 83 70 30. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायामध्ये. तसंच उभं करा.
हे दाताला चार चार आहेत.
चार चार दात हात.
हो, चार चार दात आहेत.
काय किंमत ठेवली याची?
याचे 3,11,000.
3,11,000 म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, दाताला चार चार दातात, रंगा भाशिंगाला शिंगाला चांगले. लाल कंधारमध्ये टॉप क्वालिटीचा जोड आहे. सोडता काय? हा, सोड. रंगा भाशिंगाला, खांद्याला, पायाला, समोरच्या पाठीमागच्या बघून घ्या. 3 लाख
3,11,000. बारक्या लेकराच्या हातामध्ये त्या मारत नाहीत.
3,11,000 म्हणाले, बघून घ्या. बरं बरं, एकदम भरोशाने सांगायला.
हा.
कुट्ट्या गिट्ट्यात एकदम मजबूत असले जनावर. मागच्या पुढच्या पायात बघून घ्या मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीचा जोड आहे आजच्या बाजारचा. कामाला कोण्या कोणाला लावले? कोण्या कामाला? माऱ्या, बशा, घुऱ्या, झुल्या, बारा बट्टा सगळी खात्री. हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की? हा, बर बर, बघून घ्या दोन्ही बाजून मित्रांनो. काय तुमचा?
9373 72 27 62.
9373 72 27 62. हे जांभळा एक आहे वाटाले.
हो, त्यामुळे आहे ना.
बरं मित्रांनो, हे जांभळा एक आहे त्यांच्याकडे. हो दादा, या जांभळ्यात काय सांगितले?
त्यामुळे 1.5.
1,05,000 सांगितले. बर बर, सोड बरं दादा याला. हे दाताला कसं आहे?
चार दात आहे.
चार दात आहे.
हो, दात दाखव.
काय दाखवायचं नाही. हा, तुम्ही काय लबाड बोलणार?
दाखवा हो.
हा, चार दात आहे, बघून घ्या.
दाताला चार दात आहे.
पाया गेला समोरच्या पाठीमागे एकदम चंचल असलेला जांभळा आहे जोड. एकच सिंगलच आहे जांभळा. एक दहा म्हणल्या का? 1,05,000 म्हणाले. किंमत जास्त व्हायली की एकाची?
हा, जनावर बी चांगला आहे दादा, गरीब आहे, कामामध्ये गॅरंटी.
एकाची किंमत जास्त व्हायली. कमी जास्त करून देणार. तुमचा तेच नंबर कंटिन्यू करतो. हा, चलवा थोडं. एकदम कुठलाही बटा नसलेलं जनावर आहे. पाया फ्यात एकदम टॉप क्वालिटी जनावर आहे मित्रांनो. जांभळा बैल दाताला चार दात मिळाले का?